नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता मी इला चिवला बीचला, माझ्या मागे तुम्ही बघू शकता ते समुद्र वगैरे. तर आता मी तुमका दाखवते समुद्र वगैरे कसं काय भरलो आणि आजूबाजू कितके काय पाणी भरला. तर त्या अगोदर माझ्या पाठीमागे बघू शकतास मस्तपैकी हिरवा वगैरे झाली या पावसामुळे आणि माड वगैरे बघू शकतास, अप्रतिम असे माड वगैरे तुम्ही बघू शकतास. तर तुमका मी आता दाखवते चिवला बीच. तर व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त सपोर्टसुद्धा करा. तर असेच ब्लॉग मी घेऊन घेऊन येणार आहे. तर तुमका आता दाखवते की पावसामुळे चिवला बीचची काय हालत आहे आणि समुद्र पूर्ण भरलो आणि बोटी वगैरे सगळे आता बंद झाले आहेत. तर बघूया चिवला बीच कसा आता. तर मंडळी पहिलं मी तुमका दाखवते बीचच्या बाजूचो परिसर कसो आतो, म्हणजे माड वगैरे हे तुम्ही बघू शकतास. आणि वारो बघू कितको आतो, चुडता पण अशी ना असे वागतात वगैरे, एवढं वारो हा, बेफाम वारो हा. आणि पावसाचो इशारा पण दिलेलो हा की जास्तीत जास्त पाऊस लागतलो हा. तर पहिला तुमका मी दाखवते बीचच्या बाजूचो एक सुंदर असो नजारो. आणि तुमका दाखवते सुरूची झाडा वगैरे आहेत आणि माड वगैरे भरपूर आहेत आणि आतमध्ये घरा आहेत. घरा वगैरे चालू आहेत का माहित नाही, ही वाडी वगैरे हा इकडे बीचच्या बाजूकच. तर हो बघा कितका पाणी इला बघा, तर भरपूर पाणी हा. तर आम्ही रिस्क एकदम पुढे घेतो ना जाऊ, कारण पुढे भरपूर पाणी वगैरे असता. तर आता मी तुमका दाखवते इथूनच नजारो कितका पाणी इला बघा. आणि समोर तिकडे बघू शकता तो निळो पट्टो दिसता, तिकडे बाजूला क्लीन पाणी वाटतं समुद्राचा, पण इकडे सगळा खजू वाटता तुमका पाणी. तर बघू शकतास लय भारी. तर असं तुमका दाखवते पुढे पुढे काय काय आहे. त्या अगोदर आपण या घराच्या आजूबाजून फिराया आणि सुंदर असं एक तुमका नजारो दाखवते इकडून पण. तर हे माड वगैरे बघा लय भारी वाटतात बघू, सुरता वगैरे पडली होत. तर ह्या कोणातरी परडा वगैरे हा बीचच्या बाजूक आणि घरा वगैरे होत. तर आता मी असं असं फिरत तुमका दाखवते, गुरा वगैरे परत ढोरा वगैरे इकडे. आता इकडून तुमका येऊ दाखवते सुंदर असं. तर इकडून बघा किती लय भारी वाटतं बीच बघू. तर उन्हाळ्यात वगैरे इला असतं लय भारी वाटतं इकडे बसाक, कारण इकडे केव्हा पाणी नसतं, जास्तीत जास्त एवढं पाणी नसतं तेवढं आता आता भरपूर पाणी हा. आणि इकडे रिक्स हा, तर इकडे आता पावसात कोण येऊ नको, इकडे बसाक ठीक हा, पण जास्त पुढे पण जाऊ जरा रिक्स आहे इकडे. तर समोर बघू शकता, समोर पण एक बीच हा आणि आता लाटा वगैरे वाढले आहेत इकडे. आणि माझ्यासोबत जे इले आहेत ते तिकडे बसले, समोर बसले त्या साईडला. तर इकडे समोरच आपलं सिंधुदुर्ग किल्ला वगैरे तिकडे समोर खूप राहिलो. तर इकडे आचरा वगैरे सगळं तिकडे राहिला समोर त्या साईडला. तर बघा बीच बघा लय भारी वाटतं आणि पाणी तर लय वाढला पाणी. तर या साईडला जाऊन बघूया आपण इकडे. तर समोर मी तुमका दाखवतोय की शूटिंग वगैरे चालू आहे, बरेच जण इले होते. आता पुढे पुढे आपण जाऊन बघूया या साईडला.
तर व्हिडिओ तुमका लय आवडतो, पण जास्तीत जास्त मोठं पण सुद्धा व्हिडिओ होऊ शकता. तर आता मी असे पुढे पुढे जाऊया आणि समोरून येते लाटा बघूया कसे काय असत ते. तर माझा आवाज जरा कमी आहे, तर माईक पण लागू नये आणि वाऱ्याचा आवाज जास्त. तर समोरून इकडून बघूया की लाटा कसे काय येतात. आता माझ्यासोबत हे दोघे जण इले आहेत, इकडे बसले आहेत. आता आम्ही फोटोशूट इकडे करू, फोटो वगैरे काढू. त्या अगोदर तुमका दाखवते समुद्र कसं दिसता. तर इकडे बघू शकता जो समुद्र, तर इकडे बेकार अवस्था केल्याने या बाटल्या बिटल्या टाकून. तर इकडून बघू शकतास. तर पुढे जाऊ रिस्क का, पुढे जाणार लय रिस्क आहे. समुद्राचं पाणी जास्तीत जास्त वाढला इकडे बघा. आणि तिकडे सगळे पर्यटक वगैरे येले आहेत. आता तुम्ही इकडून नजारा बघू शकतास, लय भारी वाटता बघू. हो बघा, लांबून तुमका नजारा दाखवतोय. खूप सुंदर वाटतं इकडून नजारा बघू आणि इकडे इकडून बीच बघू पण लय भारी वाटतं. तर पुन्हा पुन्हा मी दाखवतोय, चलत जाऊन इकडून. हो बघा, आता मी तिकडून चलत येलोय समोर ना. हे पाठी आहे रे. तर इकडे भरपूर पाणी आहे या साईडला. इकडे बसाक वगैरे जागा वगैरे आहे मस्त पैकी. सनसेट बघू तर इकडून लय भारी वाटतं. आणि इकडून तुम्ही बघितलास की सगळे माड वगैरे तुमका दिसतले इकडे. ढोरा वगैरे आतमध्ये असत चरतात, कारण चराविला बऱ्यापैकी. तर आता तुमका मी इकडे फिरवतोय आणि बाहेर तर तुम्ही बघू शकतास भरपूर पाणी आहे. ही ढोरा वगैरे चरतात, आता बसली होत. तर ह्यो बघू शकतास नजारो. आणि घरा बघा किती भारी वाटतात. इकडे ढोरा वगैरे अशी फिरतात चरत चरत. आणि इकडे माझ्या समोर बघता अशा बीच इकडे बघू शकता. समोर लॉज वगैरे वगैरे असत, बंगले वगैरे आहेत, रूम सर्व्हिस म्हणजे रूम वगैरे असतात पर्यटकांसाठी, ते समोर असत. आणि घरा बघा लय भारी घरा आहेत. तर जास्तीत जास्त तुमका मी दाखवते इकडे. तर समोरचा घर बघा लय भारी वाटतं. तर ह्या घर कसा वाटतं तुमका नक्कीच सांगा. तर मी समोर तिकडे पुढे जाऊचे ना, एवढ्यापर्यंत मी तुमका दाखवतोय. आणि नंतर समोरून गेलो की लगेच तुमका व्ह्यू दाखवते कसं काय होतो. तर इकडे आलावडा का माहित नाही, समोर जाऊ, त्याच्यामुळे इकडनंच दाखवतोय. हा बघू शकता वातावरण या बीचच्या बाजू का सगळं. आणि इकडे छोटासा एक झेंडा वगैरे लावला आपल्या शिवरायांचा भगवा झेंडो.
तर इकडनं बघू शकतास. तर समोर सगळे बंगले वगैरे असत आणि ह्या एक जुना घर हा. तर ह्या घर तुमका कसा वाटतं नक्कीच सांगा. बीचच्या बाजूकच बरोबर. इकडून बघा घेऊ कसं वाटतं. वारो भरपूर आहे आणि तुम्ही बघू शकता आता की माडांचे तुडता कसे काय पिवटतात. आणि इकडे होडिया वगैरे ठेवल्या नाही तर तुमका ते आम्ही जाताना दाखवतो होडिया वगैरे. तर मंडळी आता आम्ही आतमधनं बाहेर येलो धमाकाच्या समोरच्या घराकडनं. आणि इकडे तुम्ही बघू शकता बोटी वगैरे सुंदर असे बोटी वगैरे दिसतात. आणि इकडे ह्या बघा चिवला बीच, पाणी वाढला बघा कितक्या. तर आता पर्यटक कमी झाले. तर या साईडला हे बोटी वगैरे तुम्ही बघू शकतास. आणि माड वगैरे बघा. आणि आता मगाशी इकडे आम्ही आतमध्ये गेलेलो. तर आता तुमका मी बीचच्या तिकडे जवळपास घेऊन जात आहे. तर त्या अगोदर हे बोटी बघा खूप लय भारी वाटतं बीचच्या आजूबाजू बघू. बसान काय बनवतले इकडे जाऊया चल. हा काय स्टेबलायझर राहा.
बसन बनव,
तर आम्ही इकडे इकडे चलत जाऊया थोडेफार.
बसन बनव ना, बसन बनव.
हा अरे बसा नाही हलतो पूर्ण कॅमेरा जास्त नाही आपण तेवढे स्टेबल होणार ना. तर मित्रांनो बघू शकता हे बोटी वगैरे बघा माझ्या मागे. तर लय भारी बोटी वाटतात बघा बघू. आणि या समोर बीच आणि बीचच्या आता बाहेर पाणी येईल पूर्णपणे एकदम किनारा पाणी लागता बघा. आणि नजारो बघा लय भारी हा. तर आता आम्ही घरात जाऊन निघालो. तर समोर माझ्या बघू शकतास पाणी कितक्या येईल. तर तुमका मी मागून एकदा बोटी दाखवते कसे दिसतात. हे माड वगैरे बघा बीचच्या बाजूक लय भारी आहेत. असे आता वजली तुडता वगैरे तुमका बघू गावतेली समोर बघू शकतास. ही बघा आणि इकडे बोटी बघा लय भारी वाटतात बघू. आता तुमका इकडून दाखवतोय बीच. तर एवढा पाणी नसतं इकडे, पण आता इकडे पाणी येईल बघा इकडे या साईडला. आणि आता पर्यटकांची गर्दी सुद्धा कमी झाली आहे. तर आता मित्रांनो आम्ही आता जातो घरात. तर व्हिडिओ कसं वाटतंय नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक सुद्धा करा. म्हणजे व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक सुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर सुद्धा करा. तर चॅनलवर कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बटन दाबून टाका. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.